खवय्यांनो, आज एक खास डिश घेऊन मी तुमच्या भेटीला आलोय. ती डिश म्हणजे तितर. चला तर अधिक माहिती जाणून घेऊया, ही डिश तुम्हाला कुठे ट्राय करायला मिळणार आहे आणि कशा पद्धतीची ही डिश तयार होते आणि याचे नेमकी आरोग्यासाठी काय फायदा आहेत. थेट दादाकडनं. दादा, स्वागत आहे. सर्वप्रथम परिचय द्या.
माझं नाव आहे प्रसाद चव्हाण. हॉटेलचं नाव आहे हॉटेल गुरु कोळीवाडा. आपल्या हॉटेलमध्ये तर जे की आरोग्याला खूप फायदेशीर आहे आणि जे की शहरामध्ये सहजासहजी कुठे भेटत नाही ते आपल्याकडे मिळते. त्यासोबतच खेकडा जो पण शरीरासाठी खूप लाभदायी आहे तो पण आपल्याकडे मिळतो. तितर तर आपल्याकडं ऑल टाईम आपल्याकडे अवेलेबल असतो, पण खेकडा आठवड्यातून आपण फ्रेश राहण्यासाठी आठवड्यातून दोनदा अवेलेबल असतो.
तितर ही खवय्यांसाठी एक खास मेजवानी ठरू शकते किंवा याची खवय्यांकडनं खास मागणी आहे. हे कधी आणि कसं लक्षात आलं होतं आणि त्यानंतर आपण हे ठेवायला सुरुवात केली?
जे तितर आहे ते मोस्ट ऑफ चिखली, त्याच्यानंतर थोडासा घाट रिजनमध्येच मिळतात. त्याच्या आरोग्याचे फायदे खूप चांगले आहेत, चवीने खूप चांगले आहे. तर खवय्यांची मागणी असल्यामुळे हे आपण जे आहे इथे ठेवण्यास सुरुवात केली. तितर जे आहे आपण फार्मिंगमधले वापरत आहे. फार्मिंगकडून आपल्याला सर्टिफाईड आहे, त्याच्यामुळं आपल्याकडं खवय्यांची खूप गर्दी होते की आम्ही त्याला हॉटेलच्या समोरच ठेवलेलं आहे.
म्हणजे आल्यानंतर एक लाईव्ह दर्शन त्यांना त्याचं होतं की अरे फ्रेश आहे तिथं.
लाईव्ह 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 दिसतं, त्या लाईव्ह दिसतं, फ्रेश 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 आहे तितर.
आणि एकंदरीतच किती प्रकारामध्ये या ठिकाणी तितरची डिश बनवली जाते?
तित्तरची डिश सांगायला गेलं तर त्याला त्याच्यामध्ये तुम्हाला तितर फ्राय मिळू शकतो, त्याच्यानंतर तितर कळी मिळ करी मिळेल. काही लोकांची डिमांड असते जसं की तुम्ही पापलेट वगैरे देता, आम्हाला तंदुरी तितर पण द्या, तर आपण ते पण अवेलेबल करून देतो.
अच्छा, क्या बात आहे. म्हणजे एक से बडकर एक मेजवानी तुम्ही तित्तरमध्ये देतायत.
हो हो हो.
याच पद्धतीने आपण खेकड्यामध्ये गेलो तर खेकड्यामध्ये काय काय व्हरायटी आपल्याला बघायला मिळते?
खेकड्यामध्ये आपल्याकडं खेकडा आपण आठवड्यातून दोनदा जसं ठेवतो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर त्याच्यामध्ये खेकडा फ्राय मिळेल आपल्याला, त्याच्यानंतर खेकडा करी मिळेल. त्याच्यासोबतच खेकड्याचं जर का आमटी वगैरे तुम्हाला बनवून पाहिजे असेल, आमटी न सांगायचं झालं तर ज्या खेकड्याच्या नांगे असतात तर त्याची आमटी बनवली जाते, पण ते ऑर्डरनुसार आपण बनवतो.
हा, आणि तित्तरला आज खवय्यांची कशी पसंती मिळते, म्हणजे कुठून कुठून खवय्ये वर्ग या ठिकाणी येतोय?
हायवेला असल्यामुळं ट्रॅव्हलिंग करणारा कस्टमर खूप आहे, जे की लोक जालना, <clears throat> Parbhani, Nanded किंवा अमरावती, नागपूर साईडला पण जे जात असतात, तर त्यांना आपण तुमच्या माध्यमातून आम्ही जिथे जिथं पोहोचलेलो आहोत ते लोक आवर्जून आपल्याला फोन करतात, सर आम्ही येत आहोत, आमच्या आमच्या या डिश बनवून ठेवा.
अच्छा,
आणि त्याच्यानंतर जालनाजवळ असल्यामुळे त्याच्यानंतर व्यापारी वर्ग आहे भरपूर की जो अपडाऊन करत आहे, तर त्यांचे पण खूप चांगले मार्ग आहे. आणि तसेच संभाजीनगरमध्ये आपण खूप वर्षापासून असल्यामुळे तो आपला कस्टमर वर्ग जो आहे तो खूप जुना आहे आणि तो जोडला गेलेला आहे.
आणि काय प्राइस ठेवलेली आहे?
तर तित्तरमध्ये आपण दोनशे रुपये ते एक दोनशे तीस रुपयाच्या आसपास तितर जे आहे व्हॅरी होतं, पण ते वजनावर डिपेंड असतं. जर का थोडा मोठा टाईपचा तितर असेल, साईज असते त्याच्यामध्ये, ॲव्हरेजली तुम्हाला दोनशे साठच्या आसपास तुम्हाला मिळून जाईल.
अतिशय छान प्रकारे आपण या ठिकाणी एकूणच तितरच्या डिश आहेत त्या बनवतात, ट्राय करतात. आणि मंडळी, तुम्हाला याच ठिकाणी फक्त तितरच्या चांगल्या पद्धतीनं फ्राय असेल, त्यानंतर तंदुरीमध्ये असेल किंवा करीमध्ये असेल तर त्याची चव तुम्हाला याच ठिकाणी मिळणार आहे. यासोबत खेकड्याची काय रेट आहे?
खेकड्याचे रेट पण व्हॅरी होत असतात साईजनुसार. तर आपल्याकडे एक दोनशे चाळीसच्या आसपास प्लेट आहे खेकड्याची, तर त्याच्यामध्ये आपण एक दोन पीस खेकड्याचे देतो साईजनुसार.
छोटे खेकडे असतील तर ते आपण दोन सर्व करतो आणि जर का मोठा खेकडा असेल तर आपण तो एक सर्व करतो.
क्या बात आहे. अगदी non veg खवय्यांच्या जिभेला पाणी येईल अशी आपण एकूणच रेसिपी सांगितलेली आहे आणि अगदी वेगळ्या पद्धतीनं आणि वेगळेपण जपण्याचा प्रयत्न या हॉटेल कोळीवाडा या ठिकाणी करण्यात येतोय. तर मंडळी नक्की या या ठिकाणी व्हिजिट करा आणि या ठिकाणच्या तितर असेल किंवा खेकडे असेल या डिशेसचा आस्वाद घ्यायला विसरू नका. तर आपला संपूर्ण पत्ता सांगा जेणेकरून खवय्यांना या ठिकाणी येण्यास सोपं जाईल.
आपल्या हॉटेलचा पत्ता आहे हॉटेल गुरु कोळीवाडा, छत्रपती संभाजीनगरकडून जालन्याकडे जाताना कॅम्ब्रिज स्कूलच्या पुढे दोन मिनिटाच्या अंतरावर वरुड फाट्यानजीक आपले हॉटेल आहे.
तर मंडळी नक्की या या ठिकाणी व्हिजिट लावा आणि या ठिकाणच्या डिशेसचा आस्वाद घ्यायला विसरू नका. आता वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. धन्यवाद.